नमस्कार श्रोते हो, मी अर्चना रवींद्र शिर्के माऊली कथाकथनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत एक भाकर तीन चुली, लेखक देवा झिंजाड. पांढऱ्या कावळ्याच्या शोधात. रात्रभर पापणीला पापणी भिडलीच नव्हती, त्यामुळे पहिला कोंबडा आरवायच्या आतच पारू अंथरूण सोडून गुपचूप उठली. कुणालाही अजिबात चाहूल लागणार नाही एवढ्या अलगदपणे तिनं एक लुगडं अन चोळी वलनीवरून घेऊन स्वतःच्या पोटाला गुंडाळली. कमरेला विळा खोचला. आजूबाजूला पुन्हा एकदा निरखून बघितलं. कुणीच जागं नव्हतं आणि कुणाचे चेहरेसुद्धा दिसत नव्हते. अंधारातच तुळसाच्या अंथरुणाला पायाच्या बाजूनं हात लावून तिच्या पाया पडून घेतलं. भावंडांच्या दिशेनं डोळे भरून पाहिलं. दरवाजाचा लाकडी अडसर हळूच बाजूला करून गुपचूप बाहेर आली. वट्यावर झोपलेल्या बाळशीरामच्या पायाच्या बाजूनं अंथरुणालाच वरच्यावर हळूच हात लावून दर्शन घेताना ती मनात म्हणाली, दादा, कुंदाचं लगीन जर मपल्यामुळं मोडलं तर तुमच्या जीवाला लई घोर लागेल, म्हणून म्या घरातून निघून जाते. बाप म्हणून तुमच्या जीवाला घोर लागाया नको म्हणून मी घरातून निघून जाते. येते म्या, पण मला इसरू नका. सवताला जपा, तिचं लगीन चांगलं करा. पांडुरंगाला लई साळा शिकवा, मला माफ करा. डोळ्यात आलेलं पाणी पुसतच ती बाहेर डोलणाऱ्या तुळशीच्याही पाया पडली. तुळशीचा हिरवा गहिवा हृदयात साठवून चपलांचा आवाज येऊ नये म्हणून हातात चपला घेऊन घराच्या मागच्या वावरातून ती अंधार तुडवत पश्चिमेला निघाली. घरापासून बरीच लांब गेल्यावर तिनं पायात चपला घालून भरभर चालायला लागली. ज्या वावरात तिचा जन्म झाला होता आणि जिथून तिची परवड सुरू झाली होती तिथल्याच खळ्यावरून पुन्हा एकदा अनिश्चित भविष्याची वाट तिनं धरली. ज्या रानात राबली, ज्या रानाच्या अंगाखांद्यावर मोठी झाली, त्या रानाच्या देखत त्याच मुक्या रानाच्या मातीतून पारू वेगानं पावलं टाकत निघाली. दिवस उगवायच्या आत गावडेवाडीची शीव ओलांडली पाहिजे असं ठरवून ती वेगानं चालत होती. जीवावर उदार होऊन कोणाच्याही भीतीशिवाय ती निघाली होती. आधी एक नवरा वारला, नंतर दुसरा वारला आणि हे कमी की काय म्हणून पोराबाळांनी समृद्ध असलेला संसारसुद्धा उजाड झाला. ह्यापेक्षा अजून जास्त आपलं काय वाईट होणार आहे? ह्या विचारानं ती कुठलीच भीती न बाळगता मनाचा दगड करून चालत होती. स्वतःच्या आयुष्याचं झालेलं मातेरं डोळ्यातून सांडवत सांडवत तिनं वाडीची शीव ओलांडली. कोंबडा आरवला तशी गावं जागी व्हायला लागली. कुठल्याही गावातून गेल्यावर कुणीतरी हटकलं म्हणून ती राणावनातून गाय रानातून गुपचूप चालत होती. माहेरी कुणालाही कुणकुण लागायच्या आत आपण दोन गावं तरी ओलांडली पाहिजेत असा विचार करत करत ती सूर्य उगवायच्या आधी बेल्हे गावाच्या पुढं पोहोचली.
तिचा जीव थोडासा भांड्यात पडला. पंधरा किलोमीटरची मजल मारल्यावर ती थकून एका विहिरीच्या काठावर जाऊन बसली. सोबत आणलेलं एकुलतं एक लुगडं तिने विहिरीत सोडलं. भिजलेलं लुगडं वर ओढून ते पिळलं. त्यातून बाहेर पडलेल्या पाण्यानंच तिनं तोंड धुतलं. पुन्हा लुगडं विहिरीत भिजवून ते तोंडात पिळून तहान भागवून पुन्हा एकदा ती उठून चालू लागली. गाडी वाटेनं ती आळेफाट्याच्या दिशेनं सुन्न मनानं चालू लागली. एवढ्या लांब ओळखीचं कुणी येणार नाही याची तिला खात्री होती. अधेमध्ये एखादा गाडीवान समोरून येताना दिसला तर ती लगेच रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या झाडाआड जाऊन लपायची. गाडी लांब गेल्यावर पुन्हा चालायला लागायची. नेमकं कुठं जायचंय हे माहिती नसतानाही पाय जिकडं नेतील आणि डोळं जिकडं मार्ग दाखवतील तिकडं चालत राहायचं, अशी खुणगाठ मनाशी बांधून ती चालतच होती. असं करत करत ती न्याहारीच्या वेळेला आळ्याच्या रेड्याच्या समाधीजवळ पोहोचली. वडगावहून निघाल्यापासून नीट जेवायला मिळालं नव्हतं आणि त्यात एवढी पायपीट करून करून मरण मातीची भूकही लागली होती. लहानपणी तिला बापानं खांद्यावरून तिथं आणलेलं आठवत होतं. बापाच्या आठवणीनं तिचा ऊर भरून येत होता. तिथं प्रसाद म्हणून नक्कीच काहीतरी खायला मिळेल असं तिला वाटलं. ती देवळात गेली. थोडीशी घाबरत घाबरत खाली मान घालूनच डोक्यावर पदर घेऊन पाया पडली. कुणी पाहू नये म्हणून पटकन देवळाच्या बाहेर आली. कुणी काही खायला देतंय का ह्याची वाट पाहत एका झाडाखाली उभी राहिली. तिथं खूप लांबून लांबून भाविक यायचे. कुणी गूळ कुणी मलिदा वाटायचे हे तिला माहिती होतं. पण त्या दिवशी मात्र जेवण खाण देणारं कुणीच येईना. माणसं येत होती आणि पाया पडून निघून जात होती. तिच्या पोटात कावळे ओरडत होते. दोन तीन वेळा पाण्याच्या रांजणावर जाऊन ती पाणी पिली, पण भाकरीची जागा पाण्याला घेता येत नव्हती. सूर्य डोक्यावर आला होता, तरी जेवायला काहीच मिळेना म्हणून ती पायात वाहना घालून निघणारच, तितक्यात एक खटार गाडी आली. त्यातून काही आयाबाया भगुली बिगुली घेऊन खाली उतरवत असताना दिसल्या. ह्यांच्याकडे नक्कीच काहीतरी खायला मिळेल ह्या आशेनं पारू पुन्हा चपला काढून पारावर बसून राहिली. गाडीतली माणसं देवळात जाऊन पाया पडून आली. झाडाच्या सावलीखाली गोल घेर करून जेवायला बसली. आजूबाजूच्या लहान लहान लेकरांना बोलावून त्यांनाही वाढलं, पण पारूला कुणीच बोलवाना. पोटात तर भुकेचा डोंब उसळला होता. काय करावं ते समजत नव्हतं. समोर आवडती लापशी खाणारी पोरं पाहून पारूचं पोट अजून हाका मारू लागलं. आमटी पिता पिता त्यातल्या एका माणसानं पारूकडं सहज पाहून त्यानं त्याच्या बायकोला इशारा केला, अय ते येडीला उलशीक लापशी नेऊन दे ग पत्रावळीवर. त्या माणसाच्या ह्या वाक्यानं पारूचं काळीज धारदार सुऱ्यानं कुणीतरी चिरून काढावं असं झालं.
तिची भूक कुठल्या कुठं पळून गेली. तिला समोरचं सगळं अंधुक दिसायला लागलं. डोळे पुसून झाले तेव्हा समोर एका पत्रावळीवर लापशी आणि त्यावर वाढलेली आमटी होती. माणसं जेवली. खटारगाडी ढळली. इतक्या वेळ जेवणाची वाट पाहत असलेल्या पारूला मात्र त्या माणसाच्या त्या वाक्यानं घासाची भूकच राहिली नाही. पण समोर आलेलं अन्न हे ज्ञानदेवाच्या रेड्याचा प्रसाद आहे असं समजून ते फेकून न देता तिनं ती पत्रावळी तशीच गुंडाळली. पुन्हा पुढच्या मार्गाला लागली. तिकडं गावडेवाडीत पारूची शोधाशोध करून तुळसा आणि बाळशीराम थकून गेले. रंग्या मात्र थरथरत्या हातांनी सुपारी अडकीत त्यात कातरून पांडबाला देताना म्हणाला, ब्यात गेली ब एकदाची. अय बाळशा, जा त्या चौधऱ्याच्या एरीत बघ जाऊन, टाकली असल गळ्यात दगड बांधून उडीबिडी पारीनं. त्याच्या अशा बोलण्यानं तो खूप खवळला. चौधऱ्याच्या विहिरीकडे पळतच सुटला. सगळी माणसं पारूला शोधायला बिनभाकरीची चहूबाजूला पांगली. बाळशीराम आणि तुळसाचं चित्त थाऱ्यावर नव्हतं. अख्खा दिवस चारी दिशा पालथ्या घातल्या. सगळ्या विहिरी बारवांमध्ये डोकावून पाहिलं, पण पारूचा थांग पत्ता लागेना. कुंदाबाई आणि पांडुरंग हे सुद्धा शोधून शोधून दमून गेले. इकडं पारू आळेफाट्याला पोहोचली. येणाऱ्या जाणाऱ्या एसट्या बघत दुपार टळू लागली. यातल्याच एखाद्या गाडीत बसून ममईला निघून जावा आणि तिकडं कुठंतरी काम करून पोट भरावा असं तिच्या मनात आलं. पण कमरेच्या पिशवीत एक आणासुद्धा नव्हता. भुकेनं पुन्हा एकदा डोकं वर काढल्यामुळं तिने पत्रावळीत बांधून आणलेली लापशी खायला सुरुवात केली. येणारी जाणारी माणसं तिच्याकडे कुतूहलानं बघत होती. कुणी तिला वेडी समजून हसत होतं तर कुणी तिच्याकडं बाई म्हणून वाईट नजरेनं बघत पुढं निघून जात होतं. कुणी इथं बसू नको, तिकडे जाऊन बस म्हणत होतं, पण कुणीच एक क्षणभर सुद्धा थांबून तिला विचारत नव्हतं की तू कोण आहेस आणि कुठून आलीस, इथं का बसली आहेस. जग नुसतं धावत होतं, पण धावणाऱ्या जगात क्षणभर थांबून आपुलकीनं विचारपूस करणारी माणसं मात्र दिसत नव्हती. दिवस मावळायची वेळ झाली. दिवस तसा कसाही घालवला, पण इथून पुढच्या असंख्य रात्री कुठं काढायच्या ह्या विचारात ती गुरफटून चालली होती. दिवसभराची पायपीट आणि वणवण झाल्यामुळं तिच्या डोळ्यावर झापडं येत होती. डोळ्यासमोर आई बाप लेकरं दिसत होती. घरातून असं अचानक निघून आल्यावर आई बापाला किती दुःख झालं असेल ह्याची तिला जाणीव होती. त्यांच्या आठवणीनं ती व्याकुळ होत होती. एकदा का बाईचं कुकू पुसलं गेलं की तिच्या जीवाला कुणाचा हक्काचा आधार राहत नाही हेच खरं.
पारंबीच्या पाठीशी जोवर वड आहे तोवरच पारंबीचा रुबाब असतोय, बाकी काही खरं नाही. अशा असंख्य विचारांनी ती मनातल्या मनात कुढत होती, झुरत होती. कुणीतरी आसरा देईल ह्या आशेसोबतच सूर्य मावळला. अंधार गडद होऊ लागला तशी तिच्या मनात भीती दाटू लागली. ती तिथून उठून नाशिकला जाणाऱ्या रस्त्याच्या कडेकडेनं चालू लागली. अंधारात लांबून मिणमिणत्या कंदिलाच्या प्रकाशाच्या दिशेनं मोठ्या आशेनं पुढं पुढं जाऊ लागली. उजेडाच्या जवळ गेली. नंदीवाले पालं ठोकून वस्तीला उतरले होते. तिची चाहूल लागल्यावर कुत्र्यांनी एकच गलका केला. पालाबाहेर बसलेली म्हातारी थोडीशी घाबरतच म्हणाली, अय कचरू, काय जनावर बिनावर आलं का काय, बघ रं जरा. धिप्पाड देहाचा कचरू कुत्र्यांना हुसकावीत पुढं आला तेव्हा त्याला अंधारात एक माणूस दिसला. तो पटकन म्हणाला, कोण हाय? मी हाय, पारू घाबरत घाबरत पुटपुटली. तशी म्हातारी पटकन म्हणाली, अय सुशे, बाई माणूस हाय, बघशी का ग जरा. पालाच्या बाहेर तीन दगडांच्या चुलीवर स्वयंपाक करणारी सुशी लगेच उठून पारूजवळ गेली. तिला मायेनं हाताला धरून पालात नेऊन खाली बसवलं. पाणी दिलं. सुशीनं कोण कुठली म्हणून विचारपूस सुरू केली. तेवढ्यात बाहेरून कचरूनं हाक मारली, अगं सुशे, त्या चौकशा वायशाकाने करावा. आधी भाकर तुकडा कर, त्या बिचारीला बी घाल आणि आपण बी जेवू. व्हय व्हय. सुशीचा आवाज भाकरीच्या थपथप आवाजात मिसळला. भाकरी थापता थापता सुशी विचारपूस करत होतीच. सुशीची सासू शेजारी बसून जाळ घालत होती. सुशीच्या सासूने विचारलं, काय ग पोरी, कोण्या गावची आहेस ग तू? आणि एवढ्या राती हातात लुगडं बिगडं घेऊन कुठं निघाली होतीस? गाडी बिडी हुकली का काय तुई? पारू उसासा देत वेळ मारून नेत म्हणाली, व्हय, गाडी हुकली. मी वडगावची हाय. असं होय, बर बर, राहा आजची रात इथं. सुशीच्या सासूनं धीर दिला. ती पुढं बोलणारच इतक्यात कचरूने आवाज टाकला, अय डंगरे, जरा दमधीर हाय का नाही तुला? का ती लगेच जाणार आहे कुठं पळून? त्याचा आवाज ऐकून सगळे चिडीचूप झाले. स्वयंपाक होऊन वावरातले बारकाले खडे बाजूला सारून सगळेजण जेवायला बसले. पारू अवघडल्यासारखी बसली होती. पातेल्यातून सगळ्यांना कालवण वाढायला सुरुवात करताना कचरू म्हणाला, पोरांना जास्ती बाऊ बाऊ वाढ ग सुशे, पोरं लई पळाल्यात, त्यांनीच धरलाय ह्यो ससा. त्यावर अतिशय हळू आवाजात कचरतच पारू सुशीला म्हणाली, आव अक्का, मला नका वाढू, म्या मटाण खात नाही. सुची सुशीची सासू म्हणाली, आता ग बया, मग भाकरी संग काय खाती ग?
अव काय नको, मी खाईन कोरडीच भाकरी. जेवायला बसलेली सुशी उठली. वाळलेल्या लाल मिरच्या घेऊन पाट्यावर खसखसा वाटायला लागली. तिला पाहून पारू पटकन म्हणाली, अहो नका घेऊ मपल्यासाठी तरास. सुशीनं लाल मिरचीचा गोळा पारूच्या पितळीत ठेवला. बाया माणसं जेवायला बसली. एक घास खाल्ला की दोन घोट पाणी पीत पीत पारू भाकर खाऊ लागली. हास हूस करत तिनं कशीबशी भाकर खाल्ली. घाईघाईत सुशीकडून मिरची वाटताना त्यात मिठाचे खडे टाकायचेच राहून गेले होते. पण पारूनं काहीच न बोलता भुकेल्या पोटाला शांत केलं. तांब्या भरून पाणी पिऊन खरकटी भांडी गोळा करू लागली. लहान मोठी पोरं झोपी गेली. कचरू बाहेर झोपला. बाया माणसं पालात दाटीवाटीनं अंथरूण टाकून पडली. गप्पा सुरू झाल्या. सुशीनं विचारलं, बाई तू तर चांगल्या घरातली दिसती ग, मग अशी एकटी दुकटी का ग फिरती? आता काय सांगू अक्का तुला मपली कर्मकहाणी, पारू अंगावर गोधडी घेत बोलली. का ग, काय झालं ग पोरी? कोणी मारलंय का तुला? घरातून निघून आली या का तू? सुशीच्या सासूनं एका दमात तीन प्रश्न विचारलं. झाला उलसाक आमचा झगडा घरातल्या घरात, तवा चुलत दिराने मला घराबाहेर काढली या, पारू उसासा देत सांगू लागली. अगं बाई, मुडदा बशिवला त्याचा, पण मग तपला धनी कुठं आहे ग? सुशीची सासू एका कुशीवर होत पुन्हा बोलली. अगं मावशे, ते न्हायती म्हणून तर हे दिस आलेत मपल्या वाट्याला. पारू मन मोकळं करू लागली. अगं बाई, मला मेलीला न्हाय ग दिसलं तू कपाळ अंधारात, पर तुला माहीर बिहीर तर असल का नाही? सुशीची सासू कानाला पटकुरं बांधताना आपुलकीनं विचारू लागली. पारूच्या संसाराचं झालेलं मातेरन तिच्यावर आलेली वेळ पाहून दोघीही हळहळत राहिल्या. पारू रीती झाली. बाहेर कचरूही गहीवरून गेला. तीन बाया एका पालात रात्रभर दिव्यापेक्षा जास्त जळत राहिल्या. सुशीनं अंधारातच पारूच्या अंगावर हात टाकून तिला धीर द्यायचा प्रयत्न केला. रात्र जशी कशीबशी निभावली, पण उद्या कुठं जायचं, काय खायचं ह्या चिंतेनं पारूच्या डोक्यात थैमान घातलं होतं. झोप तर कित्येक दिवसापासून बेईमान झालीच होती. हळूहळू पाल शांत झाला. पारू मात्र झोपल्या जागेवर पालाकडं बघत मनातल्या मनात गाऱ्हाणं मांडत राहिली. खंडोबा, मपलं काय चुकलं र? म्या काय पाप केलं तेव्हा मपल्या जीवाचा असा हाल करतोयास? मपल्या जीवाचं जाऊन दे, पण बारकाल्या लेकरांच्या पोटचा तरी विचार करायचा ना र. जेवली असतील का मपली लेकरं? मपल्या लहानुबाईला मपल्याच हाताची उशी लागती रातच्याला निजायला. अशा असंख्य विचारांच्या मुंग्या तिच्या डोक्यात रात्रभर फिरत राहिल्या.
एक विचार संपला की दुसरा लगेच हजर, अशी प्रश्नमालिका तिच्या डोक्यात उभी राहत गेली. उद्याच्या विवंचनेत तिच्या झोपेचा गळा घोटला होता. ती मनातल्या मनात विचार करू लागली. आपल्या समाजापेक्षा ही नंदीवाली माणसं बरं ना? आपल्या जातीला नुसतं इब्रतीचं पडलेलं असतं या. भाऊबंदकी, बांध, वावर, कोराकोरी झापरीस दुसरं काहीच सुचत नाही यांना. तिच्या डोक्यातल्या विचारांचं मोहोळ पहाटेच्या वेळेला एका जागेवर बसून जरा शांत झालं. पारूला डोळा लागून थोडाच वेळ झाला होता. तेवढ्यात पालावर काही गडी माणसांचा गलका ऐकू येऊन पारू खडबडून जागी झाली. उजेड पडायच्या आतच आपल्या पाल्यावर हा गलका कुठला म्हणून सगळी माणसं जागी झाली. त्या गलक्यानं बारकाली पोरंही भेदरून उठली. नेमकं काय झालं समजायला मार्ग नव्हता. पारूला तर पहिल्यांदा वाटलं की नरपतीच आपल्याला शोधत आलाय की काय. तिनं नीट निरखून पाहिलं, पण त्या माणसांमध्ये नरपती नव्हता. ती दुसरीच माणसं होती. हातात लाठ्या काठ्या घेऊन पालासमोर येऊन ती माणसं कचरूला मारण्याची भाषा करत होती. हे पाहून कचरूची आई आणि सुशी घाबरून गेल्या. डोळ्याची चिप्पाडं पुशीत झोपेतून उठलेली लहान पोरं भेदरून पुन्हा पालात जाऊन लपून बसली. ती माणसं जोर जोरात शिव्या देत म्हणत होती, ह्याच नंदीवाल्या माणसांनी काल आपल्या रानातून सरपान चोरलंय. चोरटी अवलाद कुठली, काढा र सणकून ह्यांना. त्यांचे आरोप ऐकून पारू पटकन त्या माणसांच्या समोर हातात विळा घेऊन पदर खोचून धाडसानं गरजली, थांबा, हात लावाल तर महागात पडल. आधी मला याक सांगा, तुमच्या रानातलं सरपान आम्याच चोरलंय ह्याला काय सबूत हाय? पारूचा असा प्रश्न ऐकून उगारलेल्या काट्या मागं घेत ती माणसं थोडी गडबडली. त्यातला एकजण म्हणाला, त्याला कायला पुरावा लागतोय? गावात भिकार भटकी लोकं आली की तेच करीत्यात असल्या भुरट्या चोऱ्या. अय बाई, तू वय बाजूला. रागानंच त्या माणसांना पारूला विचारलं, तुमचं सरपान आम्याच चोरलंय ह्याचा सबूत आणून द्या, नाही तर मग मागं फिरा. जर आमच्या एका बी माणसावर हात उगारला तर आमची आजूबाजूच्या गावची सगळी लोकं इथं येऊन एकेकाची खांडोळी करून टाकत्याल, हे मात्र ध्यानात ठेवा. कचरूनं सुद्धा तिच्या स्वरात स्वर मिसळवला. पारूचा असा भवानी अवतार पाहून त्या माणसांनी काठ्या जागच्या जागी जमिनीवर आदळल्या. मिशांवर ताव देत मनातल्या मनात चरफडत सगळेजण निघून गेले. जाता जाता ते पुन्हा मागं वळून कचरूच्या दिशेनं बदल्याच्या भावनेने हरकून गेले. एक ध्यानात ठेव, आज पदरामुळं वाचलाय तुम्ही लोक. आम्ही बी बघतो तू किती दिस वाचतोय. कवा तरी सापडशीलच ना एकटा दुकटा.
हा सगळा प्रकार झाल्यावर कचरू एकदम भावनाविवश झाला. तो पारूच्या पाया पडू लागला. पारू मागं सरली. तसा तो कातर आवाजात म्हणाला, अक्का, आज म्या तुयामुळं वाचलूया. मपल्या बापाला बी असाच खोटा आळ आणून तांबडेवाडीच्या लोकांनी जीव जाई पतूर मारला ग. कचरूच्या आईच्या डोळ्याला पाणी आलं. सुशीनं पारूला पालात नेलं. दोन्ही पोरं पारूजवळ येऊन बसली. सुशीची सासू म्हणू लागली, अगं पोरी, तू एवढी धाडसाची बाई आहेस, मग त्या धीराला का गं घाबरून आलीस? मोठा उसासा टाकत पारू म्हणाली, अगं मावशे, मी त्याचा हातच तोडला असता असा वार त्याच्यावर केलता ग, पण त्यो त्यातून वाचला या. त्याच्यावर केलेल्या वाराचं त्यानं डूख धरलं आणि त्यो माया लेकरांच्या जीवावर उठला. म्हणून तर काळजावर दगड ठेवून घराबाहेर पडलं लागलंय मपल्या जीवाला. पण पण त्याला मी जित्ता सोडणार नाही. सुशीची सासू हळूहळू लागली. तिच्या आयुष्याची झालेली परवड तिला व्यथित करू लागली. पण पारूची सुडाची भाषा ऐकून कचरू काळजीनं तिला समजावू लागला. अक्का, हे नागिनीवाणी डूख कामाचं नाही ग. झालं गेलं सोडून दे. तपली लेकरं आहेत तिथं. लेकरांमुळं तर मी गप्प हाय र दादा, नाहीतर त्याचा कवाच काटा काढला असत्या म्या. वय बरोबर हाय तपलं. आता ही गाववाली सुधीक आपला काटा काढण्यासाठी टपून राहतील बघ. ती लोकं इथून गेली खरं, पण ह्यांनी बी आपल्यावर डूख धरला नाही म्हणजे बरं. सुशी म्हणाली. हां, ते बी आपल्या जीवाला भेव हायच. पारू अपराध्यासारखी म्हणाली. हे समदं मपल्यामुळंच झालं. पण तुम्हा मला रातच्याला आसरा दिला, पोटाला भाकर दिली, मग तुम्हाला ती लोकं माराया आली तर ते मला न्हाय बघावलं. म्या मपल्या भावासाठी मद पडलं. नाय अक्का, तुही काय बी चूक नाही. कचरू कृतज्ञतेने बोलला. त्यानंतर पारू पालात जाऊन लुगडं हातात घेऊन बाहेर आली. सुशीच्या पाया सासूच्या पाया पडताना म्हणाली, बरं मावशी, आता मी निघते माया वाटणी. नंदी बैलाला खायला टाकत असणारा कचरू पटकन म्हणाला, काय ग अक्का, काय झालं? काय नाही व, रातची येळ निभावून नेली. कालचा अंधार संपला, आता उजेड पडलाय तर जाते मी. तेवढ्यात सुशीची सासू तिच्या हातातलं लुगडं स्वतःच्या हातात घेत म्हणली, अंधार तर फकस्त रातीचा सरलाय ग पोरी, पण तपल्या जिंदगानीला अंधार कुठं संपलाय अजून? नाही, पण जाते मी, जाऊन द्या मला. लगडं प लुगडं परत घेत पारू कळवळून हात जोडून म्हणाली. तिचं बोलणं ऐकून कचरू दोघींच्या जवळ येऊन आपुलकीनं म्हणाला, नाही अक्का, तूही दुसरीकडं चांगली सोय होत नाही तवर तो आम्हाला सोडून कुठं बी जायचा नाही. सुशे, अक्काला पालात बशीव ग. पारूचा नाईलाज झाला. नंदीवाल्या माणसांच्या माणुसकीनं तिचा कंठ दाटून आला. तिच्या डोळ्यात पुन्हा एकदा पाणी आलं.
ती आत जाऊन बसली. वाऱ्यानं पाल फडफडत होता. पालामागं नंदीच्या शेणानं सारवलेल्या जागेवर दगडावर हळद कुंकू लावून देवांची पूजा करून कचरूनं खुंट्याला बांधलेला नंदीबैल सजवला. त्याचं दावं सोडून सुशी आणि कचरू गावच्या दिशेनं निघाले. सुशी गुबू गुबू करीत नंदीबैलाच्या पुढं पुढं चालत गावात निघून गेली. सुशीच्या सासूनं पारूला आंघोळ करण्यासाठी चुलीवरून पाणी उतरवून द्यायला सांगितलं. पण आंघोळ कुठं करावी ह्या काळजीत पारू पडली. तिची काळजी समजून सुशीची सासू म्हणाली, बाई माणसाला बाईच्याच अंगाचा लई तरास असतोय ग. धर हे मपलं लुगडं, बांध पालाच्या एका अंगून, म्या धरीते इकून, आणि घे चार तांबे ऊन ऊन पाणी अंगावं, म्हणजे अंग जरा मोकळं होईल. लाजत लाजत पारू आंघोळ करायला लागली. सुशीची सासू तिच्याकडे बघत म्हणाली, पाठ घासू काय ग तुई? नका भले, पारू अंग चोरत म्हणाली. आंघोळ करून दोघी चुलीवर स्वयंपाक करू लागल्या. पण पारूचं मन काही लागना. ती मनातल्या मनात विचार करू लागली, आपुन्या किती दिस ह्यांच्यात असं राहायचं? ही नंदीवाली लोकं आज इथं तर उद्या तिथं. ह्याच विचारात भाकरीला पाणी लावायचं राहून गेल्यानं भाकर कोडजून गेली. हे पाहून सुशीची सासू म्हणाली, अगं पोरी, ध्यान कुठं आहे ग तपलं? भाकर कोडाजली ना, आज पीठ आहे म्हणून खातूया आपण ऊन ऊन भाकर, नाही तर चार घरचं शिळं पाकं मागूनच आणून खावा लागतंया बघ. व्हय व्हय, डोसक्यात दुसराच विचार चालू होता मपल्या, पारू काळजीच्या स्वरात म्हणाली. सगळ्या भाकरी झाल्या, पण त्यानंतर तिनं पुन्हा एकही भाकर कोडजू दिली नाही. खळगोट करून मडकं झाकून ठेवलं. सूर्य डोक्यावर यायच्या आधीच सुशी अन कचरू रिकाम्या हाती परत पालावर नजर नाराज होऊन परतले. आल्या आल्या नंदा नंदी बैलावरची झूल उतरवताना कचरू सांगू लागला, च्यायला ही गावातली बेनी काय गावात फिरू देईना ग आहे. का र, काय झालं? सुशी चेहरा पाडून म्हणाली, अव आत्याबाई, सकाळी इथं आलेल्या माणसांनी गावात सांगितलं की आपल्याला कोणीच मदान वाढायचं नाही, जुनी कापडं बी द्यायची नाही. कशी बशी दोन चार घरं घेतली आणि आलूया हात हलवत हलवत परत. सुशीची सासू काळजीनं म्हणाली, अगं पण दरसाल तर आपण इथं येऊन जातोया, कधी बी कोणी आड अडवलेलं नाही, मग आता काय झालं? त्या मोठ्या लाल माडीवाल्याची बायको मला म्हणली, काय ग आमचे हे म्हणत होते सकाळी तर लई नाकानी वांगी सोलीत होती तू, आणि मग आता कायला आली आमच्या दारामोरं? सुशीनं घडलेली घटना सांगितली. अरे माझ्या कर्मा, आता र कचरू काय करायचं आपुन्या? सुशीची सासू हळहळली. त्याचं बोलणं ऐकून पारूला स्वतः अपराधी असल्यासारखं वाटू लागलं. आपल्या आगळकीमुळेच ह्यांना गावात कुणी काहीच वाढलं नाही असं तिला वाटलं. तिनं तसं बोलूनही दाखवलं. पण कचरूनं तिला दोष न देता पुढच्या गावात जायचा निर्णय घेतला.
घास तुकडा खाऊन पालातल्या सगळ्या चीजवस्तू बांधून नंदी बैलावर लादल्या. पालाच्या खुणा फक्त मागं ठेवून सगळे निघाले. बारक्या पो पोराला सुशीनं पाटकुळी बांधून मोठ्याला नंदी बैलावर लादलेल्या सामानावर बसवलं. सगळेजण पुढं मागं चालत बोलत निघाले. आजवर मानानं जगलेली पारू मात्र एक एक पाऊल जण जड अशा अंतकरणानं त्यांच्यासोबत टाकत चालली होती. भरल्या संसाराचं वाटूळं होऊन नंदीवाल्यासोबत भटकं जीवन जगण्याची वेळ तिच्यावर आली होती. तिला आपण नेमकं कुठं जात आहोत हे कळत नव्हतं. ह्यांच्यासोबत आपण चालतोय ग, पण आपलं भविष्य काय? ह्यांना आपण कवर त्रास द्यायचा? ह्या सगळ्या विचारांनी तिला पोखरायचं काम सुरू केलं होतं. आळे फाट्याहून थोडंसं पुढं गेल्यावर तिनं कचरूला चाचरतच विचारलं, याक विचारू का व दादा? इचार की ग अक्का. मला असं तुम्ही किती दिवस वागवून घेशान? म्या जाते मपल्या वाटेनं, तुम्ही जा तुमल्या वाटेनं, पारू चाचरत म्हणाली. वडाच्या झाडाखाली थोडा आराम करायला सगळेजण थांबल्यावर कचरू आपुलकीनं म्हणाला, जवर तुला तुई वाट सापडत नाही तवर तू आमच्याबरोबर राय, मग जा जायचंय तिकडं. त्याच्या म्हणण्याला सुशीच्या सासूनं मान डोलावून पाठिंबा दिला. अव पण म्या काय म्हणते, म्या जाते मपल्या खडकवाडीच्या धाकल्या बहिणीकं, बघते काहीतरी नीट वाकडं, पण मी विनंती करीते मला जाऊन द्या आता. तुम्ही देव माणसं हायती, पारू शांततेत म्हणाली. त्यावर सुशी म्हणाली, खरं हाय तिचं बी, पण इथून बाहेर पडल्याबिगर तिला तिची वाट गावायची नाही. तरणे ताटी बाई ही, आपलं असं पाठीव बिराड, आपल्यावर दररोज काय प्रसंग येतात आपल्यालाच माहिती, आणि त्यातल्या त्यात ती आधीच लई पोळल्याली हाय. उगा नको आगीतून उठून फुपाट्यात पडायला. मपलं तर मत हाय की जाऊन द्या तिला तिच्या वाटनं. सुशीच्या सासूनं कचरूकडं प्रश्नार्थक नजरेनं पाहिलं. तो सावली खालून उठताना म्हणाला, हम्म, ते बी खरं हाय. जा अक्का तू, पण काय बी गरज लागली तर आमासनी हाक मार. चाल आता, बोरी फाट्या पोतोर हाय आम्ही तुया संग. तिथून पुढं तुवा रस्ता येगळा आणि आमचा येगळा. पारू भरल्या डोळ्यांनी नंदी बैलाच्या मागं मागं चालू लागली. बोरी फाटा आला. दोन दिवसांच्या अनोळखी नात्याच्या पण संकटात धावून आलेल्या सगळ्या मायाळू माणसांचा निरोप घेऊन डोळ्यांच्या कडांवर गोळा झालेलं पाणी पुसतच नंदी बैलाच्या आणि सुशीच्या सासूच्या पाया पडून ती बेल्हे गावच्या वाटेनं जड पावलानं चालू लागली. काळजी घे ग पोरी. हा सुशीच्या सासूचा प्रेमळ आवाज बराच वेळ पावलागणिक तिच्या कानात घुमत राहिला. चालताना साथ देत राहिला. पुन्हा पुन्हा मागं वळून माणसांच्या आकृत्या बारकाल्या होईपर्यंत सगळेजण एकमेकांकडं बघत राहिले.
शेवटी नुसता फुफाटा दिसू लागला. दोन दिवसात निर्माण झालेलं नातं दोन दिशांना पांगलं. ज्या दिशेनं ती आदल्या दिवशी आली होती त्याच दिशेनं पुन्हा माघारी फिरून चालू लागली. नेमकं कुठं जायचं हे तिच्या पायांना कळतच नव्हतं. जिथं पांढरा कावळा असेल तिथं जाऊन जीव जगवावा असा विचार पारूला छळत होता. पण पांढरा कावळा कुठंच सापडणार नव्हता. काळ्या कावळ्यांच्याच राज्यात ताठ मानेनं लढावं लागणार होतं. म्हणून ती चालतच होती, न थांबता, न थकता.